सर्वप्रथम आपल्या जगभरातील लोकशाही मराठीच्या सर्व दर्शकांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह प्रोग्राममध्ये मनापासून स्वागत आणि तुमच्या प्रश्नानंच प्रोग्रामची सुरुवात होते, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. कॅन्सर, कॅन्सर म्हणल्यानंतर धडकी भरते. त्या ठिकाणी हा कॅन्सर जर तुमच्या धातूमुळे टळत असेल तर कोणता कॅन्सर होऊ शकतो? हा ब्रेस्ट कॅन्सर. स्त्रियांमध्ये जो ब्रेस्ट कॅन्सर असतो त्याचं प्रमाण कमी करण्याची ताकद या सिमेनमध्ये असते. तुम्ही म्हणा आता काय संबंध आहे याचा? याचा संबंध असा येतो की जेव्हा नॉर्मल सिमेन नॉन इन्फेक्टेड जेव्हा डिपॉझिट होतं योनीमध्ये, ते डिपॉझिट झाल्यानंतर आपली प्रतिकारशक्ती वाढवणे म्हणजे immunoglobulin A, IgG, IgA, IgM हे आपल्या शरीरात वाढायला चालू होतात. त्याचबरोबर बॉडीची इम्युनिटीचं वाढणं झालंच, पण ह्या कॅन्सरच्या पेशी, कॅन्सर म्हणजे काय असतं, त्या ठिकाणी ॲग्रिगेट झालेल्या आणि ॲबनॉर्मल पद्धतीने मॉडिफाय होणाऱ्या DNAच्या म्युटेशन झालेल्या सेल्स असतात आणि या सेल्सचं म्युटेशन या प्रकारे जे हार्मोन्स आहेत, जे त्याकडे ही प्रतिकारशक्ती येते आणि हे तयार होणारे हार्मोन्स सिमेनद्वारे जेव्हा ट्रान्समिट होतात तुमच्या योनीतनं पूर्ण शरीरामध्ये, तर आपोआपच ही मोठी स्टडी झालेली आहे की स्त्रियांमध्ये नॉन इन्फेक्टेड सिमेनचं जर एक्सपोजर झालं तर ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण हे 50%पेक्षा जास्त कमी होतं. शिल्पाजी, पहा ही किती मोठी इन्फॉर्मेशन आहे.
हो आणि.